सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील अठरा सुटला. अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. अठरा मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळतोय. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
स्टेजवरती जास्त थांबू नका, विनंती आहे. चालक मालक
वळवा चला एकोणीस वळवा आणि पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न बिबट्या ग्रुप रहाटणी गाव या गाडीचा. म्हणून पंच तुम्ही पहिलं निकाल द्यायच्या आधी स्क्रीनवरती खालपासनं चेक करत जावा.
शिवाजी धनवे, मनोहरजी बिलारे आपलं या ठिकाणी स्वागत.
सोडा एकोणीस सोडा. एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक तयार आहे. एकवीस ते तीस वाले आणि एकतीस ते चाळीस चे बैलगाडी मालक आपण गाड्या झुपायचा मार्ग धरा.